बाळाचे नाव ठेवायचे वाटते तितके सोपे नसते बरं का. कधी सर्व नातेवाईकांना विचारावं लागतं, तर कधी गुगलसारख्या माध्यमांचा वापर करावा लागतो, तर कधी पुस्तके वाचावी लागतात. एवढं करूनही कधी बाळाच्या आईला तर कधी बाबांना नाव आवडत नाही. तर आजचा व्हिडिओमध्ये क पासून सुरुवात होणारी आधुनिक आणि पारंपरिक नावे आपण पाहणार आहोत. त्याआधी Upsss Creationsमध्ये मी आपल्या सर्वांचे स्वागत करते. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. काव्य, कनिक, कनिष्क, कल्पित, कौशिक, कुशल, कुणाल, कियान, कार्तिक, कृष्ण, कियांश, कुश, कृतिक, कृशांत, काव्यांश, केतन, करण, कनिक, कृतार्थ, कृतज्ञ, कृतिक. ही नावे तुम्हाला आवडली असतील तर व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thanks for watching.